नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या अस्सल शेतकरी यूट्यूब चॅनलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा मिरची कसं काय आहे. मित्रांनो, पाणी पाणी जास्त कमी आणि फळ जास्त. हे पाहू शकता कशा प्रकारे मिरची केलेली आहे. पाहू शकता मित्रांनो, हो का कसं काय. ह्याला म्हणायचं मित्रांनो ब्रँड शेतकरी. आणि मित्रांनो, शेतकऱ्याचं नाव आहे विजय काकडे. पाहू शकता मित्रांनो किती फळ आहे आणि प्रत्येकच पाहू शकता प्रत्येक मिरचीला तसंच फळ आहे. हो का, पूर्ण झाड लकडून गेलेले आहेत. हे बघू शकता कसं काय आहे मित्रांनो.
15,000
मित्रांनो, एक साधारण
8.
8 गुंठ्यात 15,000 रुपये 8 दिवसाला उत्पन्न भेटतंय मित्रांनो. 15 दिवसाला आपलं सॉरी 8 दिवसाला 15,000 रुपये उत्पन्न.
4 महिने चालते.
तर मित्रांनो, ही मिरची 4 महिने चालते आणि हे जी जात आहे ज्वाला. हे पाहू शकता मित्रांनो कसं कसं काय. मित्रांनो, आपल्या व्हिडिओवर असेच व्हिडिओ असते चॅनलवर तडाखेबाज. त्याच्यामुळे मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलला कंटिन्यू पाहत राहा. पाहू शकता मित्रांनो कसं काय लय डेंजर फळ आहे. अहो मित्रांनो, पानं हो का, पानं कमी आणि फळ जास्त. कशी किलो चालू आहे आता?
50-60.
50 ते 60 रुपये किलो प्रति किलो ह्या दराने मिरची चालू आहे मित्रांनो. आणि मित्रांनो हे बघा, तिकड ते हिकड जर तोडली तर एक अख्खी गोणी भरते 50 किलोची. मित्रांनो, ह्याला म्हणायचं रॉयल शेतकरी. हे बघू शकता तुम्ही, हो का कसं आहे फळ मित्रांनो.
आणि कुणाला मिरची वगैरे काय असे करायची असेल तर 100% कॉन्टॅक्ट करा, ते तुम्हाला फ्रीमध्ये मार्गदर्शन करतील. तसे ते स्वभावाने लय चांगले आहेत विजय काकडे. हे अशा प्रकारे मित्रांनो, हो का मित्रांनो, इकडं तर डेंजरच खेळ आहे. हो का, हे आता ह्याचं ह्याला काय म्हणायचं सांगा तुम्ही. इथं एकदमच हो का, आता ही काय ह्याला फळ आहे का काय आहे ही? हो का, मग मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईबर करा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.